नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी पशुसंवर्धन योजनेमधून अर्ज केलेला आहे तर त्यांची कागदपत्रे अपलोड करायला आलेली आहे. तर यामध्ये ज्यांनी अर्ज केला असून त्यांना एस एम एससुद्धा आलेला आहे की डॉक्युमेंट्स अपलोड करण्याकरता, पण एस एम एस येऊनसुद्धा त्यांचा ऑप्शन जो आहे तो ओपन होत नाही, तर त्यांना हा अशा प्रकारचा एरर शो होत आहे. तर हा एरर कसा सॉल्व करायचा आणि यासाठी काय क्वेरी आहे आणि यामध्ये जे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा, यासाठी कोणता फॉर्म भरायचा आणि कसा फॉर्म भरायचा याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला इथे Mahabms सर्च करायचा आहे. Mahabms सर्च केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट दिसेल. ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे सर्च करायची आहे. फर्स्ट वेबसाईट सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जर आधी जो व्हिडिओ आपण बघितला होता त्यामध्ये कोणत्या केबीमध्ये कसे कोणते आणि कसे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की पहा. तो पाहूनच तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर ज्यांना आपण जेव्हा लॉग इन करतो तुम्हाला या आधी ज्यांनी ज्या दिवशी एस एम एस आला त्या दिवशी ज्यांनी अपलोड केले त्यांनासुद्धा तो निवडा ऑप्शन मिळालेला होता. पण आता तेच अप्लिकेशन, तो तेच आधार नंबर, तोच अप्लिकेशन अप्लिकंट तो ऑप्शन ओपन करत आहे तर त्यांना प्रॉब्लेम येत आहे. तर तो प्रॉब्लेम documents अपलोड करता येत नाही, त्यामध्ये निवडा हा ऑप्शन येत नाही, त्यांचे जे निवड झाली नाही असा त्यांना एरर शो होत आहे. तर तो एरर कसा सॉल्व करायचा ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा. मी इथे आधार नंबर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईलचे सहा डिजिट जे शेवटले आहे ते तुम्हाला टाकायचे आहे. तुमचं अप्लिकेशन हे ओपन होऊन जाईल. अप्लिकेशन ओपन झाल्यानंतर ज्यांनी अर्ज केलेला होता तर त्यांचे आधी ज्यांनी एक ते दोन दिवसाच्या आधी ओपन केले असेल तर त्यांना निवडा हा ऑप्शन दिसत होता, पण आता यामध्ये अशा प्रकारचा हा ऑप्शन येत आहे. काही लोकांना एस एम एससुद्धा आलेले आहे की डॉक्युमेंट्स अपलोड करण्याकरता, तरीसुद्धा एस एम एस येऊनसुद्धा त्यांचं अप्लिकेशन ओपन होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला तुमचं नाव शो होईल, आधार नंबर शो होईल. तर ही जी ग्रीन बटनची ऑप्शन दिसत आहे इथे तुम्हाला एस एम एस केलेल्या व्यक्तींचे कागदपत्रे अपलोड न केल्या या ऑप्शन येत नसल्यास हा फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. तर हा फॉर्म फिलअप करण्याकरता इथे तुम्हाला या ग्रीन बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे ग्रीन बटनवर क्लिक करून घेताय. लक्षात द्या, हा ऑप्शन फिल तुम्हाला करायचा आहे, हा गुगल फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. काही दिवसातच तुमचं अप्लिकेशन तुमच्या डेस्कटॉपवर हे शो होतील. तर हा फॉर्म तुम्हाला ओपन करायचा आहे. यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा अशा प्रकारे हा गुगल फॉर्म आहे, हा गुगल फॉर्म फिलअप करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा अप्लिकेशन नंबर, आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर आणि सबमिट करायचं. तर मी इथे मो अप्लिकंटचा अप्लिकेशन नंबर अप्लिकेशन नंबर हा तुमच्या फॉर्मवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला अप्लिकेशन नंबर, त्यानंतर आधार नंबर, तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांचा अप्लिकेशन नंबर, आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर जो तुम्ही फॉर्मसाठी दिला होता तोच आधार नंबर आणि तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं. लक्षात द्या, दुसरा कोणताही मोबाईल नंबर द्यायचा नाही, जो ॲप्लिकेशननी फॉर्म भरताना दिला होता तोच द्यायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे आणि तुम्हाला हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर दोन ते तीन दिवसात तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते तुमच्या डेस्कटॉपवर अपलोड करण्याकरता ऑप्शन येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा गुगल फॉर्म फिलअप करायचा आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.